हमारे चैनल को अवश्य सब्सक्राइब करें और नए अपडेट्स सबसे पहले पाने के लिए इस बेल बटन को दबाना न भूलें।
धुळे जिल्ह्यात गेल्या 3 दिवसांपासून अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. गेल्या 24 तासात पावसाने जिल्ह्यातील चारही तालुक्यात हजेरी लावली असून शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या संदर्भात आज भारतीय जनता पक्षातर्फे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत निदर्शने करण्यात आली. तसेच पिकांचे तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाईची मागणी करण्यात आली. यावेळी धुळे जिल्हा परिषद कृषी सभापती रामकृष्ण खलाणे यांनी सांगितले की, धुळे जिल्ह्यात सुरू असलेल्या अवकाळी वादळी वाऱ्यासह बेमोसमी पाऊस व ढगाळ वातावरणामुळे प्रचंड प्रमाणात पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव झाला असून शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शासनाने तात्काळ सर्व शेती पिकांचे पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी. तसेच धुळे जिल्ह्यातील बहुतांश लोकांचा व्यवसाय हा शेती असून त्यांचा जीवनमान हे शेतीवर अवलंबून आहे. गेल्या 3-4 दिवसांपासून बेमोसमी पाऊस तसेच ढगाळ वातावरणामुळे आधीच संकटात सापडलेला बळीराजा आता शेती पिकांसह आरोग्याच्या समस्या निर्माण होत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना तात्काळ पंचनामे करून भरपाई द्यावी अशी मागणी करण्यात येत आहे.
नमस्कार, मी शेतकरी उमेश वाडिले, वर्षी, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. रात्रभरापासून जो हा पाऊस, अवकाळी पाऊस आला आणि त्याच्यामध्ये थोडंसं वारा होता, त्याच्यामुळे आमचं खरीप पीक तर आधी गेलंच होतं, मुगाचं नुकसान झालं होतं, पण आम्ही रब्बीसाठी आता दादर, ज्वारी या पिकाची लागवड केली होती. या पिकाची लागवड केल्यानंतर आज ते 2.25-2.5 महिन्याचं पीक झालं. त्याच्यामध्ये ते त्याची उंची वाढल्यामुळे या हवेने ते आज पडलं, त्याच्यामुळे आमच्याकडे खूप नुकसान झालं आहे. कृपया शासनाने याची दखल घेऊन काही ना काही प्रोत्साहनपर मदत तरी शेतकऱ्यांना मिळावी.
धुळे जिल्ह्यामध्ये जो काही अवकाळी पाऊस झालेला आहे, त्या अवकाळी पावसामुळे रब्बी पिकाचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. ज्वारी असेल, दादर असेल, भाजीपाला असेल किंवा फळबागमध्ये केळी असतील किंवा पपई असेल, या सर्व पिकांचं, कांदा असेल, या सर्व पिकांचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे.
आणि या अवकाळी पावसामुळे बारीकसारखा हवा असल्यामुळे बरेचसे पिकं पडून गेले आणि आडवे पडल्यामुळे तेही एक मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. या नुकसान जे काही झालं आहे त्या अवकाळी पावसामुळे झालेलं आहे, या वातावरणामुळे झालेलं आहे. तर शासनाने त्वरित पंचनामे करावे आणि शेतकरी या वर्षी कोविडच्या प्रादुर्भावामुळे अडचणीत सापडलेला आहे आणि पुन्हा अजून या अवकाळी पावसाच्या निमित्ताने पुन्हा अडचणीत आलेला आहे शेतकरी. आणि शेतकऱ्याला कुठंतरी मदत झाली पाहिजे, शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. शेतकरी हा जगाचा पोशिंदार आहे, याला न्याय मिळाला पाहिजे, मदत मिळाली पाहिजे शासन स्तरावरनं. म्हणून आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून धुळे जिल्ह्याचे कलेक्टर साहेब यांना निवेदन दिलं आणि त्यांच्यामार्फत शासनाकडनं शेतकऱ्यांना भरपाई मिळावी, जे जे काही नुकसान झाले त्यांचे पंचनामे व्हावे, याच्यासाठी आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सर्व पदाधिकारी मिळून निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे.